लिंक कशी पाठवू आता? आता होईल चालू, आताच केली. दिसतंय काय? ठीक काय. गपस गपस.
Shree Ram jambhultep या संघाचा एक 12वा खेळाडू स्टेजमध्ये या.
शानपण नको.
Shree Ram jambhultep, विनंती आहे तुम्हाला.
हॅलो, श्री प्रकाश धावू मोकल आजूबाजूला कुठे असतील किंवा त्यांचे प्रतिनिधी समालोचकाकडे यायचं आहे. श्री प्रकाश धावू मोकल त्यांचे कोण प्रतिनिधी असतील समालोचक कक्षाकडे यायचं आहे.
तुझी मधली जागा पकडायचीस ना अरे ती जागा पकडायची.
मी ये इथं बसलेला आहे ते, त्यांना कसं उठू मी यार
हम्म.
तरी या सामन्यासाठी ग्रुप ग्रामपंचायत आमटे उपसरपंच रवींद्र तांबोली हे देखील रसिकांमध्ये आहेत.
भाऊ जाम दाखव.
तरी त्यांना मंडळाकडून एक विनंती आहे की तुमची बसण्याची व्यवस्था स्टेजमध्ये केलेली आहे. तरी यानंतर होणारा सामना सेमीफायनलचा दुसरा सामना बाळानंद कासू अरुण पाटणी दोन्ही बलाढ्य संघ यांना पहिला पुकार. सामना रंगतोय. शुभम भोईर, सुशील भोईर यांचा संघ Shree Ram jambhultep, jatin ghase, वरुण पाटील, जयेश पाटील यांचा संघ श्री Gavdevi Mundhani. चढाईसाठी जसे क्रमांक 3 जयेश पाटील. तरी आज Shree Ram jambhultep या संघामध्ये अंकित भोईर हे दिसत नाहीत. सुंदर चढाई जयेश पाटील. चढाईसाठी उमेश भोईर एक चांगला चढाईपटू Shree Ram jambhultep संघाकडून.
इथं बसूया.
लाईव्ह आहेस तू, येर घेतोस काय? दे, मी बसतोय का?
चढाईसाठी निघतोय श्री Gavdevi Mundhani संघाचा धगधगता अंगार jatin ghase. एक उगवता सितारा करतो चढाई.
ही बॅग ठेव सपोर्ट.
पहिल्या चढाईमध्ये बोनस गुण jatin ghase.
चार.
चढाईसाठी हर्षल भोईर, जर्सी क्रमांक 2. स्कोर बघा, स्कोर बघा. आणि हनुमान उडी. टाळ्या टाळ्या नाही भेटल्या रसिकांकडून.
अरे यर घेते काय मिल काकास काय झालं?
यारा. पिला आहे.
तू हाय.
jambhultep संघ
झूम करू.
कोणाला?
पुन्हा एकदा रवींद्र गायकर आणि रवींद्र तांबोली यांना वारंवार विनंती करत आहोत आम्ही की तुम्ही स्टेजमध्ये या, बसण्याची व्यवस्था केली आहे. चढाईसाठी jatin ghase. अनेक स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडूचा मान मिळवणारा जर्सी क्रमांक 2 jatin ghase.
कोण आहे?
यानंतर होणारा सामना अरुण पाटणी बाळनंद कासू. तरी आज आपल्याला Gavdevi Mundhani संघामध्ये दिनेश घासे हे बघायला भेटत नाही.
ए बंटी पायात घे बंटी.
jatin घासेचं वारू रोखला गेला आहे.
अंगावर टाईट दुसरं कुठे गेला तू? कोण?
चढाईसाठी वारंवार Shree Ram jambhultep संघाकडून हर्षल भोईर.
अहो सांगून कोण खाता बोलतोस ना तू?
हो, म्हणजे निलेश केलं नाही का?
Gavdevi Mundhani 4, Shree Ram jambhultep 2.
बॅग गेले माहिती आहे तुला त्याची?
काय
कंबर गेले ना.
कशाला येत त्याला मस्त जर्सी घालायची.
असंच घातले रे त्यांनी डेव्हिल म्हणून.
कशी काय गेली कंबर?
चढाईसाठी निघाला जर्सी क्रमांक 7, एक शांत संयमी खेळाडू वरुण पाटील.
हा.
अनेक वर्षांचा अनुभव याच्या खांद्यावर असा वरुण पाटील.
वागता नाही
सुपर रेड करण्यामध्ये माहीर असलेला खेळाडू वरुण पाटील.
मात्र तुम्हाला आताच बोललो मी की मल्टिपल रेड मध्ये वरुण पाटील यांचा खूप हातभार असतो आणि आता 2 गुण.
शी यार, काय करता
काय राहणार
काय करता?
तरी यानंतर होणार सामना अरुण पाटणी बालंद कासू. जय्यत तयारीत राहा. चढाईसाठी jatin ghase आणि 2 गुण.
गांजे काय
थर्ड रेड साठी जर्सी क्रमांक 1.
कबल्या हात कबल्या हात घेता कबल्या
थर्ड रेड आहे, थर्ड रेड आहे दादा. रेडर बाद. पुन्हा एकदा jatin ghase.
शॉकआउट झाला.
12-2 10ची मध्यंतर पण नाही
सुरतीन
ट्राय करायला.
तरी त्यांना आतमध्ये कवर लावतो, बाहेर ना कवर लावतो, आतमध्ये आतमध्ये लावतो.
त्यांचं एकटाच जाता नाही. 10ची लीड.
आज दिनू घासे हे प्रशिक्षक दिसत आहेत Mundhani संघाचे. सुंदर चढाई. सामना एकतर्फी झुकताना 13-2 असा गुणफलक. एक स्ट्रॉंग संघ आहे Gavdevi Mundhani. अनेक वेळा प्रथम क्रमांक पटकवण्यात माहीर असलेले Gavdevi Mundhani. तरी काही दुखापतग्रस्त खेळाडू सत्यम घासे हे सुद्धा बाहेर बसलेले आहेत आज.
आर्मर पॉइंट दिला ते ते देतात ते चाललं. ए अरे एक पाय आहे वरून.
वरुण पाटील शांत, पंचांचा लक्ष आहे.
अरे एक पाय अरे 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 एक पाय हाय नवसात तर हवे नव्हता.
अरे एक पाय आहे वरून.
अरे बादशाह.
14 पुढे
हर्षल भोईरकडून एक चांगली पकड, jatin ghase चा वारू रोखला गेला आहे.
हे टाइम ऑफ घे उम्या, उम्या टाइम ऑफ घे.
अरे बादशाह. अरे यू.
हे टाइम ऑफ घे.
चढाईसाठी वरुण पाटील, शांत खेळ. 15-5. jambhultep संघाला काहीतरी करायला लागेल. 10 गुणांची बलाढ्य आघाडी Mundhani संघाकडे. तरी या सामन्याकडे लक्ष केंद्रित करत आहेत अरुण पाटणी संघाचे दोन
फास्ट
बलाढ्य खेळाडू प्रकाश चोरले, उमंग बोरकर.
चांगला टाइम ऑफ मिलन नुसतं तापवतो.
काहीतरी रणनीती आखत आहेत ते. नजर हटी दुर्घटना घटी. चढाईसाठी जयेश पाटील. यानंतर होणारा सेमीफायनलचा दुसरा सामना, दोन्ही बलाढ्य संघ असे अरुण पाटणी आणि बालनंद कासू यांना दुसरा पुकार. दोन्ही शेजारील संघ आहेत, भाऊ भाऊ अरुण पाटणी, बालनंद कासू.
कर कर.
श्रीराम खारकले या संघाकडून
काय बोल?
चांगलं मैदान सज्ज केलं आहे, चांगलं नियोजन.
आता मात्र jambhultep संघाला कमबॅक करण्यासाठी चान्स आहे, कारण की दोन्ही चढाईपटू jatin ghase, जयेश पाटील हे मैदानाच्या बाहेर आहेत आणि पूर्ण जिम्मेदारी. यानंतर होणार सामना बालनंद कासू अरुण पाटणी. आणि आता पुन्हा एकदा सुपर डुपर रेड. जेव्हा मी वरुण पाटील यांचं नाव घेतलं तेव्हा तुम्हाला मी बोललो होतो की सुपर रेड मध्ये माहीर असलेला खेळाडू आहे वरुण पाटील. पहिल्या चढाईमध्ये 2 गुण आणि आता 3 गुण. सुंदर चढाई. सज्ज होत आहे दुसऱ्या सेमीफायनल साठी अरुण पाटणी संघ. त्यांच्या समोर बालनंद कासू हा संघ असणार.
पाहिजे
मध्यंतरपर्यंत सामना थांबलेला आहे.
Hello hello
Gavdevi Mundhani 19 गुण, Shree Ram jambhultep 6 गुण.
हॅलो, चालू
मध्यंतर नंतर 13 गुणांची आघाडी.
आप लीड घालवलंय आपला 6, मुंडणकरांचं 9.
19.
यापुढे होणारा सेमीफायनलचा दुसरा सामना बालनंद कासू वर्सेस अरुण पाटणी.
व्हिडिओ लाईव्ह आहे बघ. pen kabaddi वरती पाठवले बघ.
दुसरा call Balanand Kasu versus Arun Patni. Balanand Kasu versus Arun Patni, दोन्ही संघांनी जय तयारीत राहायचं आहे. आणि उत्कृष्ट अशी
शुभम भोईरची रेड रिकाम्या हाताने परततोय, कोणत्याही गुणाची कमाई न करता.
पुन्हा एकदा निघालाय वरून, डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, मजबूत बाधा उंच तुरा, प्रयत्न करतोय. तू नाही नाही, मला वाटतं टाइम घालवण्याचा प्रयत्न केला त्यांनी वरून ह्याने. आणि पुन्हा एकदा निघाला हर्षल भोई, जर्सी नंबर 2. आणि मला वाटतं त्याला त्याचा वारू रोखलेला आहे. पुन्हा एकदा वारंवार चढाई करतोय वरून, जो आलाय चालून jambhultepसाठी. Mundhani संघ मला वाटतंय तर वरून याच्या रेडवर आघाडीवर आहे. आता मात्र चढाईसाठी निघालेला आहे तो शुभम भोई. चांगली चढाई म्हणावी लागेल, डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, आणि खोलून प्रयत्न करत असताना कोणताही गुण न घेता परत. आणि थर्ड रेडसाठी निघालाय जयेश. बघूया आता कितीपर्यंत येतोय ना यश, असा जयेश. आणि जयेश याचा वारू रोखला, चांगली पकड. आता मात्र चढाईसाठी निघालाय हर्षल भोई. बोनस, खरोखरच बोनस गुण घेऊन गेलाय तो हर्षल भोई.
मॉच पाहिजे बरोबर.
आता वाजलेले आहेत 12:44. मला तर वाटतंय फायनलचा सामना हा 1:30 वाजता संपेल. डोळ्याला कोणाला झोप येत असेल, डोळा असा बोटान धरा.
पुन्हा एकदा वरुण.
7 नंबरची रिकाम्या हाताने परततोय आणि 3 नंबरची जर्सी परिधान करून शुभम shree Ram Jambhultep संघाकडून शुभम एक उत्कृष्ट असा रेडर मात्र एक गुणाची कमाई करतोय. 2 नंबरचा खेळाडू Gavdevi Mundhani संघाचा.
jatin ghase.
सामना असा शांत ठेवत जाणार नाही, मोठ्या गुणाची कमाई करायला लागेल जर आपल्याला सामना जिंकायचा असेल तर. jambhultep संघ 9 गुण आणि Mundhani संघ 26 गुण. पुन्हा 3 नंबरची जर्सी परिधान करून उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात मात्र बाद होतोय. उत्कृष्ट अशी पकड. त्याला प्रत्युत्तर म्हणून सुपर थर्ड रेड घेऊन 5 नंबरची जर्सी परिधान करून मात्र बाद होतोय. पुढील चढाई घेऊन बाद होतोय. 2 नंबरचा खेळाडू बाद झालाय, त्याला प्रत्युत्तर म्हणून 2 नंबरचाच खेळाडू
20 गुणांची आघाडी आहे ती Mundhani संघाची.
पुन्हा Gavdevi Mundhani संघाकडून 7 नंबरची जर्सी परिधान करून रिकाम्या हाताने परततोय.
वरुण वरुण
वरून तू का जातोस दुरून?
वरुण घालवतोय टाइम घालून.
गावदेवी Shree Ram Jambhultep संघाकडून पुन्हा प्रत्युत्तर म्हणून 2 नंबरची जर्सी परिधान करून
हर्षल भोईर.
बोनस पॉइंट. एक उत्कृष्ट असं पंचांचं काम पाहतात तेथे मनोज तांडेल सर.
डबल टिबल नाही खाल्लं नाही लाईव्ह बंद तुझं.
हाय.
किती जण आहेत?
आतापर्यंत
6.
चौथा.
सर्व सामन्यामध्ये उत्कृष्ट असं आहे पंचांचं काम पाहतात आणि या पंचांच्या मुळे आज हे
मगाशी 12 जण होत.
पंचर नाही.
सामने व्यवस्थितरित्या
काय
पंचर बस झाला.
जवळजवळ पार पाडत आहेत.
वेट करू का लाईव्ह?
त्याचं खरंच श्रेय जात ते हे असोसिएशनचे सर्व पंच.
ते बंद कशी करता येईल इथे?
13-31 असा सामना ठरलेला आहे आणि पुन्हा पुन्हा चढाई करतोय तो वरून.
हं? बंद कसं करता लाईव्ह?
फायनलला त्याला व्यवस्थित खेळायचं आहे म्हणून तो सेफ एंट्री मारतोय.
लाल आल. हे बघ बघ तिकडे. ठीक आहे.
बंटी तो असतो निसता.
3 पॉइंट सुपर रेड.
मॉच पाहिजे होता र. बंटी बंटी
बस करा.
तिथे उत्कृष्ट असं स्कोर बोर्डचं काम पाहतात.
तो बस करा.
हात गलवशील त्याचा.
हात घालवशील.
15-34 असा सामना.
लगेच काट काय.
सामन्यात कोणत्या प्रकारची अशी रंगत नाही. सामने चालू झाल्यापासून आमच्या स्कोर बोर्डवर हेमंत नाईक आणि भगवान ठाकूर यांनी उत्कृष्ट असं कामगिरी तिथे पाहिलेली आहे. सामने चालू झाल्यापासून जेवायला गेलेत नाही. याला म्हणतात कबड्डीची आवड. असेल आवड त्यांचीच आम्ही करू निवड पुढल्या वर्षी पुन्हा.
हाय जावाय तू काय रे बंद.
बालगंध काशी अरुण.